नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील सध्या आलेलो आहे नरखेड येथील स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाजवळ आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी स्मारकाच्या जवळच लागून असलेला हा खड्डा एक अ, जीवघेणा खड्डा झालेला आहे. जवळपास सात फूट हा खोल असलेला खड्डा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे आणि नालीचं संपूर्ण पाणी या ठिकाणी जमा झालेलं आहे. एक मोठा अपघात होण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. रोज अ, दुपारी, सकाळी आणि रात्री नागरिक या ठिकाणून जाणे करतात. हा रस्ता तुम्ही पाहू शकता, सरळ हा रस्ता मार्केटकडे जातो आहे. वाहतूक सर्वात जास्त या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे आणि हा टी पॉईंट असल्याकारणानं हा सरळ रस्ता शाळा क्रमांक एककडे जात आहे आणि हा रस्ता सरळ पोलीस स्टेशनकडे जातो आहे आणि चौकामध्येच हा स्मारक आहे आणि या स्मारकाजवळच एक खड्डा पडलेला आहे. याआधीही या ठिकाणी दोन तीन अपघात होता होता वाचले. या परिसरातील जे नागरिक आहे त्यांचं एकच असं म्हणणं आहे की नगर प्रशासनाने या ठिकाणी एकतर परमनंट चेंबर लावावे, जेणेकरून या ठिकाणी कुठलाही अपघात होणार नाही. कारण की अ, आये दिन नरखेडमध्ये काही ना काही अ, कार्यक्रम होत असतात. अशा प्रकारच्या असुविधा या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना होत आहे. काका, मला सांगा, या खड्ड्याबद्दल तुम्ही काही नगर परिषदला निवेदन दिले होते का?
नाही, नियोजन नाही दिलं बा.
निवेदन नाही दिले का? पण याआधी कोणी या खड्ड्यात पडलं का? मग पडलं आहे का? काय बोला तुम्ही या खड्ड्याबद्दल मला सांगा.
त्याबद्दल काय बोलायचं, चेंबर वगैरे लावावं तिथे.
परमनंट चेंबर लावायला पाहिजे, जेणेकरून रात्री जर लाईट गेली तर एक अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी आपण नाकारता येत नाही.
हा मग. आहे आहे हो, आहे ना. त्या दिवशी दारू पिऊन एक जण पडला त्याच्यात.
नाही का? मग दुखापत झालीच ना त्यांना?
हो, उचलणारे हेच होते त्या त्याले.
अच्छा, यांनी त्यांना मदत केली. तर मित्रांनो, स्वामी विवेकानंद चौकाजवळील हा जो अगदी रस्त्या लागून जो खड्डा आहे तो खड्डा सध्या जीवघेणा झालेला आहे. येथील परिसरातील नागरिक जे आहेत त्रस्त झालेले आहे आणि या परिसरातील नागरिकांचं एकच म्हणणं आहे की स्मारकाजवळील जो खड्डा आहे त्यावर लवकरात लवकर परमनंट चेंबर लावण्यात यावे, कारण की जवळपास हा सात फूट खड्डा आहे आणि जर या खड्ड्यामध्ये जर जर कोणी पडलं तर नक्कीच या ठिकाणी एक मोठा मोठी दुर्घटना या ठिकाणी होऊ शकतो आणि ही दुर्घटना कुठेतरी थांबावी यासाठी या परिसरातील जे नागरिक आहे त्यांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी चेंबर लावण्यात यावे. मी तुम्हाला दाखवतो आहे हा खड्डा, हे बघा. येथील नागरिकांच्या माहितीनुसार जवळपास सात फूट खोल असलेला हा खड्डा या ठिकाणी संपूर्ण नालीचे पाणी खड्ड्यामध्ये जमा झालेले आहे. संपूर्ण दुर्गंध या ठिकाणी येतो आहे आणि बघूया तर नरखेड प्रशासन याबाबत काय विचार करतात आणि किती दिवसामध्ये या खड्ड्यावर चेंबर लावण्यात येते.